नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण स्वादिष्ट पनीरची रेसिपी पाहणार आहोत. तशा तर पनीरच्या अनेक रेसिपी आहे, पण आज आपण खास होममेड मसाल्यापासून कढाई पनीरची टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बघणार आहोत. तर चला यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. तर मी इथे paneer ट्रायंगलमध्ये कट करून घेतलेला आहे. सुक्या मसाल्यांमध्ये तिखट, हळद, मीठ, गरम मसाला आणि धने पावडर, कांदा, शिमला मिर्च, टमाटर, बारीक चिरलेला कांदा, टमाटर प्युरी, क्रीम, आलं लसूण पेस्ट, कसुरी मेथी आणि कोथिंबीर. आणि होममेड मसाला बनवण्यासाठी धने, जिरं, लवंग, विलायची, मिरे आणि लाल सुक्या मिरच्या. तर एका कढईमध्ये आता मी इथे हा मसाला भाजून घेत आहे. असं 2 ते 3 मिनिटं आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. बघू शकता मसाला आपला भाजून झाला. आपण याला मिक्सरच्या पॉटमध्ये असं दरदरीत बारीक करून घेऊ. खूप अशी आपल्याला फाईन पेस्ट नाही करून घ्यायची आहे. बघू शकता असं दरदरीत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी इथे एका कढईमध्ये थोडं तेल टाकून सर्व भाज्या थोड्या हलक्या फ्राय करून घेते. त्यामध्ये paneer टाकून घेते मी सर्वात आधी. खूप आपल्याला असं जास्त फ्राय नाही करायचं पनीरला, अगदी थोडं. बघू शकता इथे मी कसं पलटून पलटून हलकं फ्राय करून घेत आहे. याचप्रमाणे आपल्याला असं paneer फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण भाज्या घालून घेऊ. शिमला मिर्च घालून घेत आहे. बघू शकता इथे अशी कट करून घेतली आहे मी स्क्वेअरमध्ये. टमाटर बिया काढून घेतलेल्या आहे टमाटरच्या आणि कांदा पण त्याचप्रमाणे कट करून घेतलेला आहे. हलकं हलकं आता आपण याला असं छान फ्राय करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे अगदी थोडं, नंतर आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. आणि आपला होममेड मसाला 1 चमच टाकून घेऊ. आणि याला अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हलकं हलकं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त वेळ आपल्याला इथे फ्राय नाही करायचं आहे याला. बघू शकता अगदी कमी तेलामध्ये मी इथे सर्व फ्राय करून घेतलेलं आहे. आता भाजीला फोडणी देऊ. कढईमध्ये मी 2 चम्मच तेल टाकून घेत आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे थोडं आणि बारीक चिरलेला कांदा. बघू शकता इथे मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे कांदा आणि याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग चेंज होतपर्यंत आपल्याला इथे कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता आता बऱ्याचपैकी आपला कांदा फ्राय झालेला आहे. यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. 1 चम्मच मी इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. ती पण छान फ्राय करून झाली की यामध्ये सर्व सुके मसाले घालून घेतलेले आहे आणि व्यवस्थित त्यांना पण आपण फ्राय करून घेऊ. सुके मसाले छान व्यवस्थित फ्राय झाले की यामध्ये मी टमाटर प्युरी घालून घेणार आहे. दरदरीत मी ही प्युरी तयार करून घेतलेली आहे, अगदी फाईन पेस्ट नाही केलेली आहे प्युरीची. ती पण छान असं आपण तेल सुटतपर्यंत टमाटरला बघू शकता परतून घेऊ. छानपैकी आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता बऱ्याचपैकी मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि छान मसाला पण आपला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये मी 2 चम्मच होममेड मसाला घालून घेत आहे कढाई पनीरचा आणि त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. अगदी थोडं आता मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. बघू शकता जास्त पाणी नाही घातलेलं आहे. पाणी यासाठी घातलं की आपले मसाले जास्त जळले नाही पाहिजे. आणि याला पण छान असं तेल सुटतपर्यंत आता आपण परतून घेऊ. बऱ्याचपैकी मस्त मसाला परतला गेलेला आहे. यामध्ये मी सर्व या फ्राय केलेल्या भाज्या घालून घेते आणि त्याला मिक्स करून घेते. व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी 2 ते 2.5 चम्मच क्रीम घालून घेतलेली आहे आणि क्रीम पण आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये अगदी थोडं पाणी घातलेलं आहे मी त्याच बाउलमध्ये, क्रीम ज्या बाउलमध्ये होती आणि ते भाजीमध्ये सोडून घेतलेलं आहे. आपल्याला यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही आहे, इतक्या पाण्यामध्ये आपली भाजी शिजूनही तयार होईल आणि ग्रेव्हीसाठी पण पुरेसं आहे तेवढं पाणी. हलकी यामध्ये थोडी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे आणि त्याला पण मिक्स करून घेते आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला आता भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता आपली भाजी सर्व करण्यासाठी आता तयार आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझे व्हिडिओ बघण्यासाठी तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.